नमस्कार मित्रांनो, विनोदाच्या हास्यजत्रेमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर पाहूयात भन्नाट जोक्स. काम असल्यावर कॉल केला तर मतलबी, काम नसल्यावर कॉल केला तर पकाऊ, कॉल नाही केला तर मोठे लोक. करायचं तरी काय मग राव? कधी स्वप्नातही वाटले नव्हते की माणसावर पण रोग पडेल आणि पिकांवर करतात तशी फवारणी करावी लागेल. वेळ एकसारखी राहत नाही, सगळ्याच वेळ बदलत असते. जे कपडे इंग्रज गव्हर्नर घालून लोकांवर हुकुमशाही करत होते, आज तेच कपडे बँडवाले घालतात. वाजव रे धताड तताड धताड तताड. आधीचे लोक संध्याकाळी घरी आल्यावर हातपाय धुवायचे आणि आत्ताचे लोक आधी मोबाईल चार्जिंगला लावतात. वेळ बदललेली आहे. चिंगीने पहिल्यांदाच मिनी स्कर्ट घातला आणि बंड्याला विचारलं, जीजू बघा तर वाकल्यावर माझी पॅन्ट तर नाही दिसत ना? बंड्याने खूप वेळा इकडून तिकडे पाहिलं आणि बोलला, नाही दिसत, पण आठवणीने घाल.
有人，
family डॉक्टरने फोनवर सल्ला दिला, रोज वाफ घेत जा. मी ऐकलं, हाफ घेत राहा. आणि खरं सांगू का मित्रांनो, विश्वास ठेवा, मी आता पूर्णपणे तंदुरुस्त आहे. एक दारुड्या मेल्यावर स्वर्गात पोहोचला. त्याला पूर्ण स्वर्ग दाखवला. बिचाऱ्याला विश्वासच बसत नव्हता, म्हणून त्याने यमराजाला विचारलं की मी इतका दारुड्या माणूस तरीही स्वर्गात कसं काय आलो? यमराज म्हणाले, अरे बाबा, तू जे दारू पिताना चकाना म्हणून शेंगदाणे खाऊन झोपी जायचा, ते सगळे दिवस उपवासात काउंट झाले आहे.
नवरा आणि नारळ कसे निघतील नशीबच जाणे. घेताना फोडूनही बघता येत नाही. दोन्ही कसेही निघाले तरी पण पावले म्हणून स्वीकारावे लागतात, बरोबर ना? नवीन वर्षाची सुरुवात म्हणून पहाटे सायकल चालवायला लागलो. आजूबाजूचे विचारायला लागले, कोणता पेपर टाकता?
有人，
अगर एक घंटे बात करने के बाद रिश्तेदार पूछे, चाय कॉफ़ी कुछ लोगे क्या, तो समझ जाइयो जाने को बोल रहे हो. शेअर मार्केटचा क्लास झाल्यावर कळलं की सरांनी स्वतःचा लॉस भरून काढण्यासाठी क्लास सुरू केलाय.
有人，
संता ने अपना एक्सरे करवाया. डॉक्टर ने बताया, आपके एक्सरे में आपकी हड्डी टूटी हुई है. संता, चलो शुक्र है कि एक्सरे में ही हड्डी टूटी है, अगर असल में टूटी होती तो काफ़ी खर्चा होता. सुनेचे पाय घराला लागले की सासूचे बरेचसे नातेवाईक त्या घरातून काढता पाय घेतात.
有人，
teacher ने कोलेस्ट्रॉल लिखकर छात्र से कहा, रीड it. छात्र, सर जी छोले तक तो ठीक है, पर भटूरे की स्पेलिंग गलत लिखी है आपने.
有人。
एकदा पिंकी बसमध्ये आपल्या बॉयफ्रेंडच्या मांडीवर बसलेली असते. पिंकी, कंडक्टर काका, बस जरा हळू चालवा, खूप जास्त झटके लागत आहेत. कंडक्टर, अगं बाई, एकदा उठून बघ, बस कधीपासून थांबली आहे. धन्यवाद मंडळी. असे छान छान व्हिडिओ बघून रोज हसण्यासाठी हास्य जत्रा ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण पाठवा. हसत रहा, हसवत रहा.